लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत असून या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेले शासकीय अनावरण सोहळ्याबाबत भाष्य केले असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनाने एकत्रित याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन शासकीय अनावरण करावे अशी विनंती आमदार काळे यांनी केली असून आवश्यक ती सर्वतोपरी मदत करण्याची तयारी आमदार काळे यांनी दर्शवली आहे. माझी कुठे अडचण असेल मी बाजूला व्हायला तयार असल्याचे आमदार काळे शेवटी म्हणाले आहे. यावेळी समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे का या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे. माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे का आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या संबंधितला ठराव द्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागाळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे, परंतु काय अडचणी येत आहे कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.